लग्नाची बेडी या मालिकेच्या एकवीस डिसेंबरच्या भागामध्ये सिंधू सांगत असते, सावी आजच्या दिवस फक्त तुझी बॅग मी भरणार आहे हं, उद्यापासून तुझी बॅग तूच भरायची. यावरती सावी सांगते, हो गं आई, रोज माझी बॅग मीच उभी करते की नाही किंवा मीच सगळे भरून ठेवते की नाही. खरं सांगू तर आई ना, तू बॅग भरलीस ना की तू बॅग खूप छान भरतेस. असं म्हणत असताना आता इकडे सावी तिला एक पिक्चर दाखवते आणि म्हणते, हे बघ मी आपल्या फॅमिलीचं चित्र काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आई बाबा एक मुलगा आणि मुलगी काढलेलं असतं. सिंधू ते चित्र बघते आणि विचार करते, जर का सगळं काही सुरळीत झालं असतं ना तर तुझं हे स्वप्न पूर्ण झालं असतं. त्यावर ती सावी म्हणते, आई माझ्या बाबांचा फोटो आहे का तुझ्याकडे, दाखवशील का मला? यावर ती सिंधू म्हणते, नाही ग बाळा, तुझ्या बाबांचा फोटो मी तुला नाही दाखवू शकत. तोपर्यंत इकडे आता मधू असते ती विनूच्या पायाचा मसाज करत असते. त्यावेळेला विनू म्हणतो, तुला माहितीये का सावी किती स्ट्रॉंग आहे आणि सावीने आज सगळ्या गुंडांसोबत आम्हाला वाचवलं, माझी न स्ट्रॉंग सीस आहे ती. असं म्हणत असताना इकडे आता रुक्मिणीला हे काही आवडत नसतं. त्यावेळेला राजश्री म्हणते, खरंच म्हणजे सावी खूप स्ट्रॉंग आहे हं, काल आपण बघितलं ना, अगदी सिंधूसारखी तिने ना सगळ्या गुंडांना न घाबरता या सगळ्यांवर ती मात केली. पण रुक्मिणीला हे काही तिचं कौतुक आवडत नसतं. रुक्मिणी म्हणते, फार झालं कौतुक तिचं. यावरती आता मात्र विनू सांगत असतो, खरंच माझी ती स्ट्रॉंग सेस आहे. आता इकडे राजश्री म्हणत असते, खरंच खरंच म्हणजे विनू आणि सावी ना दोघं किती छान खेळतात आणि आता सिंधूसारखे सगळे गुण सावीमध्ये आहेत. हे सगळं कौतुक काही रुक्मिणी आणि मधू यांना रास येत नसतं. दोघींनाही खूप आता वाईट वाटत असतं. मग राजश्री आणि विनूचं मात्र सावीबद्दलचं कौतुक चालूच असतं. त्यावेळेला राजश्री गेल्यावरती रुक्मिणी म्हणते, बघितलंस ना बघितलंस ना राणी, तुला मी सांगत होते की आत्तापर्यंत जे केलंस चुका ते जाऊ दे, आत्ता तरी तुझी चूक सुधार आणि स्वतःचं मूल या जगात आण, जेणेकरून ज्या वेळेला विनूला त्याची स्वतःची बहीण मिळेल ना तेव्हाच तो त्या सावीला विसरेल. असं म्हणत रुक्मिणी मधूच्या मनामध्ये दुसऱ्या मुलाचं पुन्हा एकदा विषय टाकते. तोपर्यंत इकडे आता सिंधूला सावी विचारायला येते, आई तू का बरं खोटं बोललीस माझ्याशी, तू मला का नाही सांगितलंस की पोलीस काका हेच माझे बाबा आहेत? यावरती सिंधू म्हणते, बाळा माझं म्हणणं तरी ऐकून घे. सावी म्हणते, मला तुझं काही म्हणजे काही म्हणणं ऐकायचं नाहीये, तू मला का नाही सांगितलंस तेवढंच सांग. म्हणजे पोलीस काका माझे बाबा आहेत, मी तुला किती वेळा विचारलं की माझे बाबा कोण आहेत, पण तू मला काहीच सांगायला तयार नाहीयेस, मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये. याच्यावरती सिंधू म्हणते, अगं सावी माझं म्हणणं ऐक तरी. सावी म्हणते, मी म्हटलं ना मला तुझ्याशी बोलायचं नाही म्हणजे नाही. असं म्हणत सावी तिला सोडून जाते आणि सिंधू स्वप्नातनं जागी होते. तिचं हे पूर्णपणे स्वप्न असतं.
तोपर्यंत इकडे राणीला सुद्धा विनूची काळजी वाटत असते. म्हणजे विनूला खूप ओढा आहे सावी आणि डॉक्टर काकूंचा हे तिला जाणवत असतं. आणि आता या सगळ्यातून आपल्याला राघव आणि विनू या दोघांना आपल्याजवळ आणायचं असेल तर काहीतरी करायला पाहिजे असा मधू विचार करत असते आणि सारखं सारखं रुक्मिणीचं बोलणं तिच्या कानावरती घुमत असतं. राघव म्हणतो, काय झालं, कसला विचार करतेस? यावरती आता मधू सांगते, मला न विनूची काळजी वाटते. जर पुन्हा विनूने आपल्याला सोडून जाण्याची गोष्ट केली तर, किंवा पुन्हा विनू जर आपल्याला सोडून आश्रमात जायला निघाला तर तर आपण काय करायचं? यावरती राघव म्हणतो, काळजी करू नकोस, काळजी करू नकोस, सिंधूने त्याला समजवले ना, आता एकदा सिंधूने त्याला समजवलंय तर तो पुन्हा असं काही करणार नाही, मला खात्री आहे. आता पुन्हा सिंधूचा विषय निघाल्यावर ती राणी अधिकच पॅनिक होते. म्हणजे मी जितकी परिस्थिती सावरायला जाते ना त्याच्या विरुद्ध परिस्थिती होत आहे हे राणीला समजत असतं. राघव म्हणतो, हे बघ, त्याला सगळं समजवले सिंधूने आणि कसं आहे ना, तो जेव्हा जेव्हा मोठा होईल ना हळूहळू तेव्हा त्याला समजेल की हे जी रक्ताची नाती असतात त्यापेक्षा मानलेली नाती असतात ना ही जास्त स्ट्रॉंग असतात आणि तो या सगळ्याकडे त्या दृष्टीने बघेल. असं म्हणत राघव आता सिंधूचंच उदाहरण देत राणीला समजवत असतो. तोपर्यंत सिंधूला मात्र काही वर्षापूर्वी घडलेल्या सगळ्या घटना, कशामुळे सगळं कुटुंब उद्ध्वस्त झालं, नाहीतर आज सावीच्या स्वप्नातलं घर आमचं असतं, सावीच्या स्वप्नातली फॅमिली आमच्याजवळ असती हे सिंधूला आठवत असतं. आणि आता सिंधू स्वप्नातनं जागी होते. इकडे राणीला पण तीच भीती वाटत असते, काय करावं काय करू नये हे समजत असताना ती सुद्धा आता झोपेतनं उठून जागी होते. पुन्हा राघव उठतो आणि काय झालं, तू अशी का उठून बसलेस? यावरती आता इकडे लगेचच राणी सांगते, राघव मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणजे ना आज ना मला मनात सुद्धा एक शंका आलेली आहे. यावरती राघव म्हणतो, काय झालं? यावरती आता मात्र लगेचच मधू म्हणते, मला अजूनही भीती वाटते, जर का पुन्हा काही झालं आणि आपल्याला विनू सोडून गेला तर त्यासाठी परमनंट काहीतरी उपाय केला पाहिजे. हे सिंधूने सांगितलं, त्याने ऐकलं, हे असं काही नको, काहीतरी परमनंट उपाय पाहिजे. राघव म्हणतो, काय आहे तुझ्या मनामध्ये बोल. याच्यावरती आता लगेचच इकडे मधू चान्स घेत म्हणते, मला असं वाटते की काकूंचं म्हणणं आपण मनावरती घ्यायला पाहिजे. म्हणजे जे काकू सांगतायत ना की विनूला स्वतःचं सख्खं भावंड आलं ना तर आणि तरच तो बाकी सगळ्या गोष्टी विसरेल, त्यामुळे आपण दुसऱ्या मुलाचा विचार, असं म्हणत आडून आडून राणी आता राघवकडे मुलाचा विचार करते. ते राघव म्हणतो, आपलं ठरलंय ना? यावरती राणी म्हणते, हो तुझं म्हणणं मला माहिती आहे, पण मी हे माझ्यासाठी नाही म्हणत आहे, मी विनूसाठीच म्हणते. त्याला जर हक्काचं आपल्या स्वतःचं कुणी असेल ना तर आणि तरच तो या सिच्युएशनमध्ये थांबेल, आपल्यासोबत थांबेल, त्याच्याने आपल्यामध्ये एक चांगला बॉन्ड तयार होईल. राघव तुला माझं म्हणणं कळत कसं नाहीये? राघव म्हणतो हे बघ, तुझं म्हणणं मला कळत असलं तरी हा त्याच्यावरचा उपाय नाहीये, काही गोष्टींचं आपण सुद्धा भान ठेवलं पाहिजे असं म्हणत राघव आता राणीसोबत बोलत असतो आणि हे सगळं बोलणं सिंधू बाहेरून ऐकत असते. सिंधू विचार करते या तिघांची एक हॅप्पी फॅमिली व्हायची या तिघांना गरज आहे, तिघांनी एकत्र यायला पाहिजे आणि तसंही माझ्यासोबत भेटायच्या आधी राघव हे मधुताईंच्या प्रेमात होते हे सुद्धा सत्य काही नाकारता येत नाहीये. राघव मधुताईंच्या प्रेमात होते, त्यानंतर ते माझ्या प्रेमात पडले आणि पुन्हा रायाभाऊजी गेल्यावर ती दोघांनी लग्न केलंय, म्हणजे आता पुन्हा या दोघांना एकत्र राहण्याचा अधिकार आहे हे माझ्या मनाला समजत असलं तरी मला हे का पटत नाहीये, मला हे समजत का नाहीये किंवा मला हे मन मानायला का तयार नाहीये. सिंधूला एक न शंभर प्रश्न आता मनामध्ये तिच्या आता थैमान घालत असतात, काय करावं हे कळत नसतं आणि त्याच्यातच आता राघव पुढचा विषय काढतो जो विषय आता खूप मोठा निर्णायक ठरणार असतो. राघव म्हणतो हे बघ राणी, आता आपण आधी ठरलंय ना की आपलं लग्न हे फक्त आणि फक्त विनूसाठी असणार आहे, विनूसाठी आपण या सगळ्याचा विचार केलाय आणि त्यामुळे आता मात्र माघार घ्यायची नाही. आपण विनूसाठी हे लग्न केलंय आणि विनूसाठी एकत्र आलोय, आपली ही कमिटमेंट आहे आणि त्या कमिटमेंटवरती फायनल राहूया असं म्हणत दुसऱ्या मुलाचा विषय खोडून काढत राघवने मधुला आता शांत करत झोपी गेलेला असतो आणि मधु मात्र एकटीच पाहत बसते. दुसऱ्या दिवशी घरामध्ये सगळीकडे तीच चर्चा चालू असते, म्हणजे सावीने आणि सिंधूने कशा पद्धतीने या सगळ्यामधून आता घरच्यांना बाहेर काढलं हीच चर्चा चालू असताना विनू सांगत असतो हो सावी इतकी स्ट्रॉंग आहे ना, ती कुणाला घाबरत पण नाही, त्याच गुंडांना डोळे दाखवले तिने आणि इतकी ब्रेव आहे ना. यावरती लगेचच आता इकडे रिषभ म्हणतो अच्छा म्हणजे सिंधू वहिनीसारखी. खरंच सिंधू वहिनी सुद्धा अशी स्ट्रॉंग आहे, कोणतंही संकट आलं ना की सिंधू वहिनी ठामपणे अशी उभी राहायची असं म्हणत आता इकडे रिषभ कौतुक करत असतो. त्यावेळेला रुक्मिणीला काही हे पटत नसतं. मग मात्र विनू म्हणतो मी न सावीचा नंबर काय म्हणून सेव्ह केला माहितीये का, स्ट्रॉंग सिसो. याच्यावरती आता इकडे लगेचच सगळेजण थोडेसे गडबडतात, कारण सिस्टर म्हटल्यावरती त्यांना हे काही पटलेलं नसतं. त्याच वेळेला इकडे कौतुक करत असलेल्या रिषभला लगेचच रेश्मा म्हणते काय रे रिषभ, म्हणजे ज्या गुंडांनी तुझ्या बायकोला हॉस्टेज करून ठेवलं होतं, त्यांनी तिला ओलीस धरलं होतं, तिच्याबद्दल चौकशी करायची तुला काही गरज नाही वाटली, तू बाकीच्याच गप्पा मार. रिषभ म्हणतो त्याच बायकोची चौकशी करायला मी आलो होतो, त्या बायकोची चौकशी करायला आलो पण बायको बायको माझी मोबाईलमध्ये गुंतलेली होती असं म्हणत रिषभ टोमणा मारतो.
तोपर्यंत सावी सांगत असते, विनू तुला माहिती आहे का मी माझ्या मोबाईलमध्ये तुझं नाव काय म्हणून सेव्ह केलंय? लवेबर लवेबर ब्रो असं म्हणून तुझं नाव मी सेव्ह केलंय. लगेचच विनू तो मोबाईल घेतो आणि सावीने माझं नाव असं सेव्ह केलंय असं सगळ्यांना सांगतो. आता सगळेच जण आता एकमेकांकडे पाहत बसतात. त्यावेळेला कधी नाही ते राजश्री म्हणते, पण खरं सांगू का सिंधू, तू तुझ्या मुलीवरती खूप चांगले संस्कार केलेस, म्हणजे तुझ्या मुलीला तू इतक्या चांगल्या पद्धतीने वाढवलेस ना, तुझं कौतुक करावं तितकं कमी आहे. ऋतुराज म्हणतो, हो हो मला पण ही गोष्ट पटलेली आहे, सिंधूने आपल्या मुलीचं खूप चांगलं संगोपन केलेलं आहे आणि त्याचा ना मला खूप अभिमान वाटतो. असं म्हणत इकडे आता रत्नाकर सुद्धा कौतुक करायला. त्यावेळेला रुक्मिणी म्हणते, मला फक्त एकच गोष्ट दिसते, ती म्हणजे सिंधूचा तंतोतंत घेतलेली गुण आणि ती म्हणजे आगावगिरी. यावरती ऋतुराज म्हणतो, परफेक्ट वहिनी, मला पण हेच कळतंय. तितक्यात तिथे राजश्री येते आणि सिंधू हे सूप पिऊन घे बरं असं म्हणत सिंधूला सूप प्यायला देते. सिंधू ते सूप पिते आणि आता सिंधूला राजश्रीची घेतलेली काळजी सुद्धा समजत असते. तोपर्यंत इकडे आता ॲन्युअल डेचं फंक्शन असतं. ॲन्युअल डेच्या फंक्शनला सावी पोलीस इन्स्पेक्टर बनलेली असते आणि त्याच वेळेला राघवची स्टेजवरती एंट्री होते. राघवची स्टेजवरती एंट्री होते आणि सावीने बोललेलं वाक्य आता खूप निर्णायक ठरणार असतं. सावी सांगत असते, पोलीस काका मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, म्हणजे तुम्हाला विनू आवडला म्हणून तुम्ही विनूला तुमच्या घरी घेऊन आलात, तर मला सुद्धा तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे की मला पण तुम्ही खूप आवडता, माझे बाबा पण नाही आहेत, मग मी तुम्हाला माझ्या घरी घेऊन जाऊ का माझे बाबा म्हणून? असं विचारल्यावरती सगळ्यांच्या समोर खूप मोठा आता धक्का बसतो की नक्की हे सावीला काय बोलायचं आहे. म्हणजे सावीला राघवला बाबा बोलायचं आहे, त्याला बाबा बनवून घरी घेऊन जायचं आहे. शेवटी रक्ताने रक्ताकडे ओढ घेतलेली असते. आता राघवसाठी ही खूप ऑकवर्ड सिच्युएशन होते. सावीला काय उत्तर द्यावं, तिला काय सांगावं हे मात्र आता राघवला काही कळतच नसतं आणि सगळेजण हे दृश्य पाहतच बसतात. राघव यावरती काय उत्तर देणार? आणि या सगळ्यामध्ये आता सिंधूला समजणार का की राघव आणि राणी हे दोघं जण फक्त विनूसाठी एकत्र आलेले आहेत? या सत्याचा लवकरात लवकर उलगडा होत आता सिंधू आणि राघव कसे एकत्र येणार पाहणं रंजक ठरणार.